शेतकरी भावांनो, जेवण करूया. तुमचं जेवण झालं का? जेवण करूया मित्रांनो. बघा सावकार आम्ही जेवण करत आहोत शेतामध्ये.
कोणचे तर मित्र.
मित्र नाही, युट्यूबर. <laughs>
हा, विठ्ठल रुक्मिणी
नाही नाही, युट्यूबर हा हा व्हिडिओ आहे.
युट्यूबर आहे.
हां, हो का, असं बांधून आणला बघा शेतामध्ये भाकर आम्ही. तुमचं जेवण झालं का सांगा कमेंटमध्ये नक्की. बघा शेतामध्ये असं जेवायला तर मस्तपैकी. आणि बाजूला इकडे पाणी आहे का झऱ्याचं चालू. जेवायला बघा मस्तपैकी टमाट्याची चटणी आहे
टमाट्याची चटणी, शेंगाची चटणी,
आणि दही आहे बघा.
दही आहे. दह्यावरची साय आहे मग समज.
<coughs> दह्यावरची शाय का दुधावरची शाय?
हम्म, साय.
<coughs>